गेल्या शुक्रवारी आपण जिवती मातेच्या पूजेची माहिती ऐकलीत. आता आपण ऐकूया पूजेची कहाणी.
ईश्वरा श्री गणेशा तुमची कहाणी. निर्मळ मळे उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष सुवर्णाची कमळे, विनायकाची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा, हा वसा कधी घ्यावा? श्रावण्या चौथी घ्यावा, माही चौथी पूर्ण करावा, संपूर्णाला काय करावं? पशा पायलीचं पीठ कांडावं, 18 लाडू करावे, 6 देवाला द्यावे, 6 ब्राह्मणाला द्यावे, 6च सहकुटुंबी भोजन करावं. अल्पदान महापुण्य. असा गणराज मनी ध्याईजे, पाविजे चिंतिले लाभिजे, मन कामना निर्विघ्न कार्यसिद्धी करीजे. ही पाचा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. कहाणी शुक्रवारच्या जिवतीची. ऐका परमेश्वरा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तेथे एक राजा होता. त्या राजाला मुलगा नव्हता. तेव्हा राणीनं काय केलं, एका सुईणीला बोलवून आणलं. अगं अगं सुईणी, मला नाळवारीसुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे, मी तुला पुष्कळ द्रव्य देईन. सुईणीनं गोष्ट कबूल केली. ती त्या तपासावर राहिली. गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गर्भार राहिली. तेव्हा ती सुईण तिच्या घरी आली आणि तिला सांगू लागली, बाई बाई, तू गरीब आहेस, तुझं बाळंतपणाचं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव, मी तुझं बाळंतपण फुकट करीन. तिने होय म्हणून सांगितलं. नंतर ती सुईण राणीकडे आली. बाईसाहेब बाईसाहेब, आपल्या नगरात अमुक अमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे. तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे. लक्षण सर्व मुलाचीच दिसतात. तेव्हा आपल्या घरापासून तो तिथपर्यंत काही कळणार नाही असा एक गुप्त भुयार तयार करावं. आपल्याला काही दिवस गेल्याची अफवा उठवावी. मी तुम्हाला नाळवारे सुद्धा मुलगा आणून देईन. असं ऐकल्यावर राणीला मोठा आनंद झाला. ती जसे जसे दिवस होत गेले त्याप्रमाणे डोहाळ्याचं डांब केलं. पोट मोठं दिसण्याकरता त्याच्यावर लुगड्याच्या घड्या बांधल्या, भुयार तयार केलं. 9 मास भरताच बाळंतपणाची तयारी केली. इकडे ब्राह्मणीबाईंचे पोट दुखू लागलं. सुईणीला बोलावणं आलं. त्याबरोबर तुम्ही पुढं व्हा, मी येते म्हणून सांगितलं. धावत धावत राणीकडे आली. पोट दुखण्याचं ढोंग करायला सांगितले. नंतर ब्राह्मणाच्या घरी आली. बाई बाई, तुझी पहिली खेप, डोळे बांधले नाहीस तर डोळे बांधलेस तर भिणार नाहीस आणि नाही बांधलेस तर भय वाटेल, असे सांगून तिचे डोळे बांधले. ती बाळंत झाली. मुलगा झाला. सुईणीने एका दासीकडून भुयाराच्या वाटेने मुलगा राणीकडे पाठवला. नंतर तिनं एक वरवंटा घेऊन त्यास एक कुंचा बांधला आणि त्यांच्या पुढे ठेवला. मग बाईचे डोळे सोडले. तुला वरवंटाच झाला असं सांगू लागली. तिनं नशिबाला बोल लावले. मनामध्ये दुःखी झाली. सुईण निघून राजवाड्यात गेली. राणीसाहेब बाळंतीण झाल्याची बातमी पसरली. मुलाचं कोडकौतुक होऊ लागलं. इकडे ब्राह्मणींनी नेम धरला. श्रावण मास दर शुक्रवारी जिवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं, जय जिवती आई माते, जिथे माझं बाळ असेल तिथे खुशाल असो, असं म्हणून तिने तांदूळ उडवावे, ते या मुलाच्या डोक्यावर पडावे. हिरवं लुगडं नेसणं, हिरव्या बांगड्या लेणं वर्ज्य, कारलीच्या मांडवातून जाणं वर्ज्य केलं. तांदळाचं धुणं वलांडणं बंद केलं. याप्रमाणे ती नेहमी वागू लागली. इकडे राजपुत्र मोठा झाला. एके दिवशी फिरायला निघाला. त्या दिवशी ती न्हावून आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती. तेव्हा त्याची नजर तिच्यावर गेली. हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला. रात्री तिच्या घरी आला. दारात गाय वासरू बांधले होते. चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटावर पडला. वासराला वाचा फुटली. ते आपल्या आईला म्हणलं, कोण्या पाप्यानं माझ्या शेपटावर पाय दिला? तेव्हा ती म्हणाली, जो आपल्या आईकडे जावावयास भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यायला काय भील? हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी घेतली. काशीस जाऊ लागला. जाता जाता एका ब्राह्मणाच्या तिथे उतरला. त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुले होते, पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असत. राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला. पाचवीचा दिवस होता. राजा दारात निजला होता. सटवी रात्री आली आणि म्हणू लागली, कोण ग मेलं वाटेत पसरलं आहे? जिवती उत्तर करते, अगं अगं, माझं ते नवसाचं बाळ निजलं आहे. मी काही त्याला ओलांडू देणार नाही. मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाच्या आईबाप चिंता करीत बसले होते. त्यांनी हा संवाद ऐकला. तितक्यात उत्तर रात्र झाल्यावर सटवी व जिवती आपापल्या रस्त्याने निघून गेल्या. उजेडल्यावर ब्राह्मणाने येऊन राजाचे पाय धरले. तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला, आजचे दिवस मुक्काम करा, अशी विनंती केली. राजानं ती मान्य केली. त्याही रात्री याप्रमाणे प्रकार झाला. दुसऱ्या दिवशी राजा चालता झाला. इकडे त्याचा मुलगा वाढता झाला. पुढं काशीत गेल्यावर यात्रा केली. गयावर्जनाची वेळ आली. पिंड देतेवेळी ते घ्यायला दोन हात वर आले. असं होण्याचं कारण त्याने ब्राह्मणाला विचारलं. ते म्हणाले, घरी जा, साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला बोलव, याचं कारण समजेल. मनाला मोठी चुटपुट लागली. घरी आला. मोठ्या ताटाचं मावण केलं. त्या दिवशी शुक्रवार होता. गावात ताकीद दिली, घरी कोणी चूल पेटवू नये, सगळ्यांनी जेवायला यावं. ब्राह्मणीला मोठं संकट पडलं. राजाला निरोप धाडला, मला जीवतीचं व्रत आहे, माझे नियम पुष्कळ आहेत, ते पाळले तर जेवायला येईन. राजाने कबूल केलं. जिथं तांदळाचं धुणं होतं ते काढून तिथे सारवून घेत त्यावर ती आली. हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत, कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही. दरवेळेस जिथं माझं बाळ असेल तिथे खुशाल असो असं म्हणे. पुढं पानं वाढली. मोठा थाट जमला. राजानं तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथे आला. तूप वाढू लागला. ईश्वरी चमत्कार झाला. बाईला प्रेम सुटून पाना फुटला. तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या.
हा त्याच्या तोंडात उडाल्या. तो हाताची तपेली ठेवून रुसून निजला. काही केल्या उठेना. तेव्हा आई गेली, त्याची समजूत करू लागली. तो म्हणाला, असं होण्याचं कारण काय? तिने सांगितलं, ती तुझी खरी आई, मी तुझी मानलेली आई. असं म्हणून तिने सर्व हकीकत त्याला सांगितली. नंतर भोजनाचा समारंभ झाला. पुढे त्यानं आपल्या आईबापास राजवाड्यानजीकच मोठा वाडा बांधून देऊन त्यासुद्धा आपण राज्य करू लागला. तर जशी जिवती तेला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हाला हो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.
आत्ताच आपण श्रावणी शुक्रवारची म्हणजे जिवती मातेची कहाणी ऐकलीत. आता आपण मुलांचे औक्षण करून घेऊयात. आणि मैत्रिणींनो, एका तरी श्रावणातल्या शुक्रवारी मुलांच्या औक्षणाला पुरणाचे दिवे नक्की करा. त्याचप्रमाणे जिवतीचे पूजन झाल्यानंतर आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी त्यांना औक्षण नक्की करा आणि जिवती मातेकडे त्यांना दीर्घायुष्याची प्रार्थना नक्की करा. अशा सगळ्या सणांच्या माहितीविषयी आणि पंचांगाविषयी काही माहिती हवी असल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.